दाऊद आणि साबीरच्या महत्वाकांक्षा खूप मोठ्या होत्या. त्यांच्या आयुष्याला वळण तेव्हा मिळालं जेव्हा दाऊदचा मित्र इक्बाल नातिक याने पोलिसांना दाऊदचा वापर खबरी म्हणून करण्याची आयडिया दिली. याचा फायदा दाऊदने आपल्या विरोधी गँगला संपवण्यासाठी केला. त्याने पठाण गँग, मस्तान गँग यांच्या स्मगलिंगच्या मालाची आणि अड्ड्यांची माहिती पोलिसांना दिली आणि आपले काळे धंदे मात्र करतच राहिला. त्याने पुरेपूर पोलिसांचा वापर करून घेतला. दाऊद एवढा मोठा झाला की त्याने त्या काळातली आशियातील सगळ्यात मोठी बँक रॉबरी केली. यामुळे दाऊद हे नाव संपूर्ण अंडरवर्ल्डमध्ये फेमस झालं. पण अजूनपर्यंत अंडरवर्ल्डमध्ये रक्तपात सुरू झाला नव्हता. कोणतीही गँग एकमेकांच्या जीवावर उठली नव्हती. त्याची सुरुवात एका घटनेने होते, ती म्हणजे अयुब लाला आणि सईद बाटला यांनी एका नुकतंच लग्न झालेल्या मुलीचा बलात्कार केला आणि तिच्या नवऱ्याला मारून टाकलं. ही बातमी इक्बाल नातिकने आपल्या पेपरमध्ये छापली. अख्ख्या मुंबईमध्ये खळबळ उडाली आणि या दोघांनाही पकडण्यात आलं. पण काहीच महिन्यात हे दोघेही सुटले. जेलमधून सुटल्यावर त्यांनी पहिलं काम काय केलं असेल तर इक्बाल नातिक पकडला, बेदम मारला, एवढा की तो अर्धमेला झाला. नंतर त्याची एक एक नस कापली आणि मरण्यासाठी फेकून दिला. इक्बाल नातिक तडफडून तडफडून मेला. हा इक्बाल नातिक दाऊदला बापासारखा होता. या घटनेनंतर मुंबई अंडरवर्ल्डमध्ये खरा रक्तरंजित इतिहास सुरू झाला. दाऊदने त्या दोघांनाही तडपवून तडपवून मारलं. हा पठाण गँगवर डायरेक्ट अटॅक होता. यानंतर पठाण गँग आणि डी कंपनीमध्ये पुढची दहा वर्ष प्रचंड मारकाट झाली. इतकी की दाऊदच्या भावाला साबीरला पठाण गँगने भर रस्त्यात गोळ्या घालून ठार मारलं. याचा बदला म्हणून दाऊदने अख्खी पठाण गँग संपवली. शेवटी करीमलालाचा भाचा समद खान या पठाणाला दाऊदने स्वतः गोळ्या घालून ठार मारला. हे होतं दाऊद आणि पठाण मधलं गँगवॉर. यात गवळीची एंट्री कधी आणि कशी झाली ते बघूया पुढच्या भागात.